पण मात्र अदानी अंबानीचं अब्जो कोटीचं मात्र कर्ज माफ करण्यासाठी यांच्याजवळ पैसे असतात. पण मात्र यांचं कर्ज माफ करण्यासाठी पैसे आहे, पण जो आमचा बाबुळखेडा आणि कौशल्य नगरातील जी गटर लाईन आहे 50 वर्षाची, हे चेंज करायला पैसे नाही, बदलवायला पैसे नाही, असं प्रशासन म्हणतंय. ही लाजीरवाणी गोष्ट आहे इथल्या बीजेपी शासन व्यवस्थेला आणि इथल्या प्रशासन व्यवस्थेला. अहो, आमची जनता पैसे मागत नाहीये, आमची जनता आम्हाला शिक्षण मागताय, शिक्षण. आणि शिक्षणही जे आहे ना, हा अधिकार आहे प्रत्येक नागरिकांचा, तो मिळाला पाहिजे. परंतु या देशातील हे बीजेपी आणि काँग्रेस व्यवस्था या देशातील शिक्षणाच्या शाळा बंद करायच्या मागे लागले आणि शिक्षणाच्या शाळा बंद पाडल्या आणि या देशातील लोकांना अशिक्षित केलं. म्हणजे उद्याच्या पिढ्या लढल्याच नाही पाहिजे, उद्याच्या पिढ्या लढल्याच नाही पाहिजे, त्या आपल्या लढण्यासाठी सक्षम राहिल्याच नाही पाहिजे. असल्या प्रकारचं व्यवस्था, असल्या प्रकारची परिस्थिती निर्माण करण्याचं काम इथली वर्चस्ववादी बीजेपी काँग्रेस राष्ट्रवादी व्यवस्था त्या प्लॅनिंगला, त्या नियोजनाला लागली आहे. म्हणून राजे हो, तुम्ही राजे आहात या देशाचे नागरिक लोक, गुलाम नाही, पण तुम्ही गुलामासारखे राहता. तुमचे मत तुम्ही 500 रुपयात विकता, 1000 रुपयात विकता, चिवड्यामध्ये विकता आणि एका पव्यामध्ये विकता. आणि म्हणून तुमची दशा जशीच्या तशीच राहते. हे दशा तुम्हाला बदलवायची असेल तर विकू नका, स्वतःचे मत विकू नका, म्हणजे स्वतःच्या पिढ्या तुम्ही विकणार नाही. आणि जो माणूस, जो नागरिक आपलं मत विकेल तो आपल्या पिढ्या विकेल, एवढं लक्षात ठेवा. तो स्वतःला विकतोय म्हणजे पिढ्या विकतो आहे, पण समोरच्या पिढीला लय ताकद लागेल, समोरच्या पिढीला ताकद लागेल, लढता येणार नाही, आर्थिकदृष्ट्या ते जे आहे सक्षम राहणार नाही. आज ठीक आहे, आज ठीक आहे, पण मात्र उद्या नाही राहणार, एवढं लक्षात ठेवा. म्हणून जे लोक जे आहे क्रांतिकारी महापुरुषांच्या विचाराचे लोक आहे, त्यांना तुम्ही जे आहे शासन प्रशासनामध्ये आणलं पाहिजे.
तुम्हाला मतदान कोणाला करायचं आहे? जे लोक तुमच्यासाठी काम करणार, पण मात्र पैशासाठी मतदान करू नका. जे लोक पैसे देईल त्यांना मतदान करू नका, कारण की जे पैसे देईल ते तुमचे काम करणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आपल्याच या बाबुळखेडा गल्ली नंबर 1 ना 2 हा जेव्हा रोड बनवला कॉन्क्रीटचा, आताच बनवलेला आहे. सांगा, इथली गटर लाईन चेंज केली का?
नाही.
नाही केली. मग आता रोड फोडाल का? नंतर जे आहे आता तुम्हाला ज्या 5-10 वर्षामध्ये काम करायचं आहे, रोड फोडाल आणि फोडणार, कारण की यांचं काही जाणार नाही ना. गव्हर्नमेंट तुम्ही आहात, पैसा तुम्ही भरता टॅक्सचा, पैसा तुमचा खर्च होतो, हेच तर आम्हाला कळायला पाहिजे. म्हणून लक्षात घ्या राजे हो, हे जर तुम्हाला थांबवायचं असेल तर कोणाच्या चिवड्याला आणि कोणाच्या समोस्याला दागिनदार राहू नका. तुम्ही प्रामाणिक बना आणि ज्या दिवशी तुम्ही प्रामाणिक बनले त्या दिवशी या देशामधलं सरकार प्रामाणिक निर्माण होईल, एवढं लक्षात ठेवा. कारण की ज्या देशाचे लोक प्रामाणिक असेल, ज्या देशाचे नागरिक विचारवंत असेल, समजदार असेल, त्या देशातलं शासन समजदार निर्माण होते. अन्यथा या देशामधली जी भांडवलशाही व्यवस्था आहे, उद्योगपती जे म्हणतो आपण, हे कोणत्या ना कोणत्या रीतीने तुमचं शोषण करणार. अलीकडे मोबाईलची तुम्हाला फॅट लावलेला आहे, मोबाईल शिवाय कोणी राहू शकत नाही अशी परिस्थिती आहे. मग त्यांनी रिचार्ज म्हटलं, आज जे आहे आयडिया याचा रिचार्ज असेल 299 असेल, 300 रुपये असेल, ते म्हणेल 400 रुपये. उद्योगपती लोक आहे, वर्चस्ववादी लोक आहे, भांडवलशाही व्यवस्था आहे. उद्या म्हणेल तुम्हाला 400 रुपये, 450 रुपये रिचार्ज मारा, अन्यथा मोबाईल बंद. कारण की वर्चस्ववादी लोकांनी फरमान सोडलाय. राजे हो, हे तुमची पिळवणूक होणार. पण ज्या देशातले नागरिक जेव्हा रस्त्यावर यायला तयार होईल, हम आपका जो मोबाइल जैसे भी आपने हैबिचुअल किया है, हमें यूज करना है या नहीं करना है, जब आप सब लोग इकट्ठा होके बोलेंगे कि हमें ये हमारे ऊपर होने वाला अन्याय है, और जब इकट्ठा हो जाओगे तब ये अन्याय होना बंद होगा. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही संघटित झाले पाहिजे.
पण काही दलाल असतात, निवडणुका लागल्यानंतर तुम्हाला जे संघटित होऊ देत नाही, तुमच्या हक्काचा माणूस निवडून आला पाहिजे, तुमचे काम करणारा माणूस निवडून आला पाहिजे, पण तो पैशानं कमी असतो, पण मात्र तुमच्यासाठी लढणारा असतो, तो क्रांतिकारी वृत्तीचा असतो. त्याला जे आहे कसं पाडता येईल, त्याला कसं निवडून नाही येता येईल, अशा प्रकारचे प्लॅनिंग इथली व्यवस्था करते आणि छानपैकी आमच्या प्रत्येक गल्लीतील नगरातील दलालांना पकडतात, आपलेच बांधव यांना पकडून यांना आमिष देऊन आणि हे मग आमच्या लोकांचं विभाजन करतात आणि विभाजन केल्यानंतर आपल्या हक्कासाठी लढणारा माणूस निवडून येत नाही आणि मग तुम्ही जे आहे पाया लागत हात जोडत बाबा माय काम करायची आणि मग आम्ही दुसऱ्याकडे जातो आणि मग म्हणतो, तो म्हणतोय की तुम्ही तर मला मतदान केलं नाही आणि केलंही असेल तर मी तुला मोबदला दिला, आता भोग राजा. म्हणून लक्षात ठेवा, ये गुलामगिरी है. गुलामगिरी बोले तो हुकुमशाही सुरू है. तुम्ही काय खावं, तुम्ही का कसं राहावं, हे सर्व जे आहे ना ते डिसाईड करून राहिले आहे आणि यालाच गुलामी म्हणतात. या गुलामीमध्ये तुम्हाला राहायचं नसेल ना, तुम्हाला नुसतं शारीरिकच स्वातंत्र्य नको आहे, तर तुम्हाला बौद्धिक स्वातंत्र्य सुद्धा असलं पाहिजे. तुम्ही तुमच्यावरती होत असलेला अन्याय तुम्हाला सहन करताना आला पाहिजे, अन्यायाविरुद्ध तुम्हाला लढता आलं पाहिजे, तुम्ही संघटित झाले पाहिजे. तो माणूस, तो नागरिक आम्हाला तयार झाला पाहिजे, तो खरा नागरिक. परंतु अशा प्रकारची आपली संस्कृती, अशा प्रकारचा मानव समाज निर्माणच होऊ द्यायचा नाही आपल्या भारत देशामध्ये. इथे विभाजन करायचं, जाती धर्मामध्ये, विषमतेमध्ये, माणसा माणसामध्ये भेद निर्माण करायचा, असा भेदाभेद असलेला मानव समाज तयार करायचा, म्हणजे यांची पोळी बरोबर त्यांना भाजता येईल, अशा प्रकारचा आपल्या देशामध्ये सुरू आहे. मित्रांनो, हे जर आपल्याला नको असेल ना, तर पहिले आपण एक चांगला मानव सुद्धा बना, एक चांगला माणूस बनता आला पाहिजे.
कारण की या देशामध्ये या शिक्षणाच्या माध्यमातून जे संस्कार पेरायला पाहिजे ते संस्कार सुद्धा अलीकडे मिळणं बंद झालेलं आहे. कारण की क्रांतिकारी महापुरुषांचे विचाराचे धडे, मग ते गाडगे महाराज असो, तुकडोजी महाराज असो, संत कबीर असो, शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महावीर, तथागत बुद्ध, स्वामी पेरियार, गुरु नानकजी यांचे धडे काढून टाकण्यात आलेले आहेत पुस्तकातून.